सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे आणि यामध्ये आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या विचारानं जाणारं पी डी पाटील पॅनेल यांनी पहिल्या फेरीमध्ये चार हजार दोनशे पेक्षा अधिकची आघाडी घेतलेली आहे. अजूनही मतमोजणी सुरू आहे. हा कारखाना आदरणीय चव्हाण साहेबांच्या विचारातून आदरणीय पी डी पाटील साहेबांनी त्या कारखान्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान, त्या योगदानातून हा कारखाना उभा राहिला. सर्वसामान्य सभासद, शेतकरी, सर्व हितचिंतक या सर्वांचं अतिशय मोलाचं सहकार्य आणि एकंदर सपोर्ट हा चांगला मिळाला, त्यामुळे या यशाकडे आमची वाटचाल ही सुरू आहे. हे सर्व सभासदांचे, शेतकरी बांधवाचे अतिशय, बंधू भगिनीचे अतिशय मनापासून आभार मानतो.
वारंवार या अ, निवडणुकीमध्ये आरोप सभासदांनी केला होता विरोधकांवर.
मी यावर काहीही बोलणार नाही. चव्हाण साहेबांच्या विचारानं जातो आणि तो विचारानं जात असताना मला जे माझ्या बुद्धीला जे पटतं, मला जे वाटतं ते मी बोलतो. विरोधक काय बोलले म्हणून तुम्ही असं बोला असं असेल तर मी अशा बाईट मी देत नाही. धन्यवाद.